जेवणाची चव वाढवण्यासाठी आपण जेवणामध्ये वेगवेगळ्या चटण्या बनवत असतो. आज मी इथे बनवलेली आहे वाटाण्यापासून खूप छान अशी ही चटणी, अगदी झणझणीत झालेली आहे. याला आपण वाटाण्याचा खरडासुद्धा म्हणू शकतो, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा. यासाठी साहित्य अगदी मोजकं लागणार आहे. वाटाणा मी इथे फ्रेश वाटाणा घेतला आहे 1 वाटी आणि तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार कमी जास्त करायच्या, जास्त तिखट हवं असेल तर घेऊ शकता. त्याच्यानंतर 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे तिळाचाही वापर आपण करणार आहोत. आता सर्वात पहिल्यांदा हे सगळं जे साहित्य आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहोत. अगदी छान अशी चवीची ही वाटाण्याची चटणी बनते, तुम्हाला नक्की आवडेल, एकदा तरी करून बघा आणि केल्यानंतर कशी जमली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता पाणी न घालता ओबडधोबड असं वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला फोडणी करून घेणार आहोत. आता त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती आपण इथे 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. जिरं छान फुलायला सुरुवात झालेली आहे. हिंग घालून घेऊयात. थोडीशी आपल्याला इथे हळदही घालायची आहे. त्याच्यानंतर वाटलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालून घेऊयात आणि अगदी 5 मिनिटातच ही वाटाण्याची खूप छान अशी टेस्टी चटणी तयार होणार आहे. मला तर बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर कशी जमली आहे हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर जरूर आस्वाद रेसिपीला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. 3 ते 4 मिनटं आपण अशा पद्धतीने लो फ्लेमवरती सतत हलवायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंश कमी होतो आणि ही जी चटणी आहे ती छान टिकते. ही चटणी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा कोणत्याही पराठ्याबरोबर खाऊ शकता. अगदी काही मिनिटातच होते आणि मार्केटमध्ये छान फ्रेश असा मटार मिळालेला आहे, मिळतो आहे, तो घेऊन या आणि ही चटणी जरूर करून बघा. खूप छान सुगंध सुटलेला आहे. अशा वेगवेगळ्या चटण्या जर तुम्हाला हव्या असतील तर कमेंट करून सांगा, मी जरूर करून दाखवेल तुम्हाला. आणि आस्वाद रेसिपीला सबस्क्राईब करा. सर्व करून घेऊयात. स्टोअर करताना मात्र एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. Thank you for watching my video.